सात महिने सॉरी सात वर्ष किंवा दहा वर्षाचं जरी असलं ना तर ऐनवेळी लग्नाच्या टायमाला फसवणूक करतातच, कारण हे आमच्याकडे प्रत्यक्षरित्या झालेलं आहेत, बरोबर ना. नाही तर असं व्हायचं की एक होता राजा आणि एक होती राणी, घरच्यांनी भरले राणीचे कान आणि त्यांची खतम कहाणी. असं बोललं असेल कोणाला ते कळलं असेल. असं आपल्या दीपक दादाचं आहे ना लग्नाचं स्वप्न पूर्ण झालं. म्हणजे त्याच्या लाईफमध्ये जी पाच वर्षापूर्वी जी मुलगी आली होती तर आज कुठेतरी त्याचा सक्सेस आम्हाला दिसला, स्वतःच्या डोळ्याने दिसला. कारण आहे ना पाच वर्ष प्रेम टिकवणं म्हणजे साधी गोष्ट नाही. ह्या भावाचं मला वाटतं पुढच्या वर्षी होणार आहे शंभर टक्के, कारण त्याला एक स्थळ आलं आहे लांजातून. याचं म्हणणं असं आहे की मी त्याला मगाशीच विचारलं की लांबचं स्थळ काय येत आहे तुला, तर बोलतो की बायकोची आणि आमची जर भांडणं झाली ना तर बाय नाही तेच विषय, बायकोला मारली तर जाणार पण नाही ती, बरोबर ना, लांबची असल्या कारणाने.
लांबची लवकर जाणार
नाही तर जवळ असेल एका पावलात ती घरात जाईल, तर हां म्हणून तर लांबची करतो असं.
म्हणून तो लांबची करतो.
आणि हा आमचा बॅचलरच आहे, आमची कॉलेजला आपल्या तळी कॉलेजला ओळख झाली होती, तर सौरभ म्हणून आहे. त्याच्या आधी पण होती का आपली ओळख? <clears throat> होती, एवढा काय आठवत नाही, पुराणातली वांगी पुराण्यात.
जाऊया.
आणि नवरा कोण हा? मला वाटतं हाच नवरा असेल, तिथं पटवणार आहे, शंभर टक्के पटवणार आहे. होय, सूट बीट घालून आलाय आणि याचा लग्न झालाय, त्याच्यामुळे तुला काही अधिकार नाही है ना.
नो एंट्री.
आम्ही दोघंच आहोत अशी, आमच्या राणे असतील तिकडे मंडपात तर बघू आपण. नमस्कार मंडळी, आपला कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आज आहे आमच्या वर्गमित्राचा लग्न, तर दीपक दादाचा लग्न आहे. काल हळद होती, तर हळदीला हा भाऊ आला होता लवकर आणि आम्हाला काही यायला वेळ मिळाला नाही, सगळे कशी कामं विमं अर्ध्या टाकून आपण येऊ शकत नाही. तर आत्ता आम्ही तीन क्लासमेट आता इथे जमलो आहे आणि आता आम्ही जातोय लग्न मंडपात, कारण झालाय उशीर. आता यांची ओळख करून देतो. हा माझा मित्र, माझा बॅचलर हा आशिष मुरमुरे, आणि हा आमचा बॅचलरच आहे. आमची कॉलेजला आपल्या तळी कॉलेजला ओळख झाली होती, तर सौरभ म्हणून आहे. त्याच्या आधी पण होती का आपली ओळख? <clears throat> होती, एवढा काय आठवत नाही, पुराणातली वांगी पुराण्यात. तर इथं वेळ नको, आता डायरेक्ट मंडपात जाऊया आणि तिथं काय कहाणी असतील ते आपण सांगूया. तर चला जाऊया ना.
जाऊया.
आणि नवरा कोण हा? मला वाटतं हाच नवरा असेल, तिथं पटवणार आहे, शंभर टक्के पटवणार आहे. होय, सूट बीट घालून आलाय आणि याचा लग्न झालाय, त्याच्यामुळे तुला काही अधिकार नाही है ना.
नो एंट्री.
आम्ही दोघंच आहोत अशी, आमच्या राणे असतील तिकडे मंडपात तर बघू आपण.
आली लगीन सराई, मांडव सजलाय दारी, लक्ष्मीच्या पावलाने आली नवरी बाई.
शेठ जरा हात वर करून जरा नमस्कार करा की, का आभार बिभार काय मानणार की नाही? हा, असा विषय नसतो आमच्याकडं. हा, नवरा आहे तिकडे, नवऱ्याची गेले तो येणार आहे बरोबर.
नमस्कार नमस्कार.
जरा मोठ्याने मोठ्याने जरा.
हं?
आलेल्या सर्व मंडळींचे संपूर्ण बेंडल परिवारातर्फे हार्दिक स्वागत, तसेच संपूर्ण आखरवाडीतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच ज्यांना कोणाला मंगलाष्टका म्हणायचे असतील त्यांनी माईक जवळ संपर्क साधायचे. धन्यवाद.
सावधानं स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणिं केयूरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेहरं ओदरं ग्रामो रांगण संस्थितो गणपतिं कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल।
मोठे दोंद कटिफणींद्र बरवा भाळी शशी शोभतो हस्ती अंकुशलाडु पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैंजण घागरी ऋणजुणी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्यात् सदा मंगलम
शुभमंगल.
आली लग्न गटी समीप नवरा घेऊन या वाघरा गृहोक्ते मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्टा दृष्टी वधूवरान करणे दोघे करावे उभे वाजंत्री बहुगलबलान करणे कुर्या शुभ मंगलम.
शुभमंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान. आईच्या मनी दाटल्या आठवणी अश्रू तसे लोचनी भावंडास विसरू नको तू मुली जासी पतीच्या घरी रागाने कोणी बोलती क्वचितही सोडू नको नम्रता जा सुखाने दिल्या घरी तू मुली जा सुखाने रहा. शिवमंगल
वीरलमदधारां गौतकुम्भशरण्यां फणीवरयुतगात्रः सिद्धसाध्यादिवन्द्यः त्रिभुवनजनविद्वंस त्वान्तविद्वंसदक्षो विचरजगजवक्त्रः सततमङ्गलं सुमूर्त सा विघ्नेश्वरो विघ्नविदूरकारी निर्विघ्नकार्ये सकलार्थसिद्धिः विघ्नेश्वरो विघ्नहरेश पूजो वधूवराभ्यां शुभदा ददातु सुमूर्त सा यत्मङ्गलं महेन्द्रस्य प्राप्तदैवे समागमे ऋषिभिः स्तूयमानस्य तत्ते भवन्तु मङ्गलं सुमूर्त सावधानं। तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते
सावधान।
आलेल्या सर्व पाहुण्या मंडळींनी व सर्व मंडळींनी सर्वांनी आता प्रसाद वेळ झालेली आहे, जेवणाची वेळ झालेली आहे, तरी साईडच्या मंडपामध्ये जेवणाची व्यवस्था केलेली आहे, तरी सर्व मंडळींनी जेवणाचा लाभ घ्यावा.
मित्रांनो आहे ना, लग्नाकडून आता आलो आम्ही, लग्न लागला आणि जेवून पण आलो. त्याच्यामुळे कसं सकाळी काय नाश्ताच केलेला नव्हता, त्याच्यामुळं हे दोघं पहिल्या पंक्तीला बसली, त्याच्यासोबत मी पण बसलो. मित्राचं लग्न आहे म्हटल्यानंतर आपण पहिल्या पंक्तीला बसणं आपला खरा मान आहे, बरोबर ना. तर असो पहिल्या पंक्तीला आम्ही जेवलो आणि जायचं आहे दुसरीकडे, खरंच वेळ नव्हता आपल्याकडे. तर प्रेझेंट पाकिट दिला आणि आम्ही निघालो आता घरच्या दिशेने. तर आहे ना इथे वाटेमध्ये की सावली भेटले आणि हे ना आंब्याची झाडं ती बघा, हे कलम एकदम. आता मला वाटतं आंबा गेला इकडचा, पण ह्या साईडचे आंबे असतील, काजू तर गेलेच ना. मित्रांनो माझ्या मित्राचं म्हणजे आमच्या तिघांच्या क्लासमेटचं आज लग्न होतं आणि कमीत कमी मला वाटतं पाच वर्षाची लव लव शिव होती ना त्यांची. हां, तर कुठेतरी आज सक्सेस होता ना, म्हणजे जवळजवळ झाली सक्सेस, आजच झाली पूर्ण. तर अशा काय बोलतात ते आपण ट्रू लव म्हणजे तो खरं. तर आपल्या दीपक दादाचं आहे ना लग्नाचं स्वप्न पूर्ण झालं. म्हणजे त्याच्या लाईफमध्ये जी पाच वर्षापूर्वी जी मुलगी आली होती, तर आज कुठेतरी त्याचा सक्सेस आम्हाला दिसला, स्वतःच्या डोळ्याने दिसला. कारण आहे ना पाच वर्ष प्रेम टिकवणं म्हणजे साधी गोष्ट नाही. आजकालच्या मुलांचं कसं पाच महिने किंवा एक महिने, सात महिने सॉरी सात वर्ष किंवा दहा वर्षाचं जरी असलं ना तर ऐनवेळी लग्नाच्या टायमाला फसवणूक करतातच. कारण हे आमच्याकडे प्रत्यक्षरित्या झालेले आहेत, बरोबर ना. नाही तर असं व्हायचं की एक होता राजा आणि एक होती राणी, घरच्यांनी भरले राणीचे कान आणि त्यांची खतम कहाणी. असो बोललं असेल कोणाला ते कळलं असेल असो. तर आपल्या भावाचा आशिष मुरमुरे आहे ना, तर त्याचं पण किती वर्षाचं प्रेम होतं तुझं? सात वर्षाचं. तर त्या भावाचं पण प्रेम सक्सेस झालाय. आता राहिलो फक्त आम्ही दोघं जण, तर बघू आमचा पण <laughs> हा याला मुलगा एक असं. पण आता दोन वर्षानंतर मी पण करणार आहे लग्न, पण बघू आता जरा पैसा कमवायचा आहे, कामधंद्यात आता पाऊल टाकलाय, त्याच्यानंतर मग लग्नाचा विचार करू. अजून तरी काय लग्नाचा विचार नाही आहे. तर आता ह्या भावाचं मला वाटतं पुढच्या वर्षी होणार आहे शंभर टक्के, कारण त्याला एक स्थळ आलंय लांजातून. याचं म्हणणं असं आहे की मी त्याला मगाशीच विचारलं की लांबचं स्थळ काय येत आहे तुला, तर बोलतो की बायकोच्या आणि आमची जर भांडणं झाली ना तर बाय नाही तेच विषय, बायकोला मारली तर जाणार पण नाही ती, बरोबर ना, लांबच्या असल्या कारणाने. नाही तर जवळ असेल एका पावलात ती घरात जाईल.
तर हां, म्हणून तर लांबची करतो, असं काहीतरी कारण आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या दीपकदाचं आज लग्न झालेलं आहे, आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी पण. आणि
तुम्ही पण सगळ्यांनी त्याला शुभेच्छा द्या.
ना आमच्या आपल्या यूट्यूबकडून त्याला खूप खूप शुभेच्छा आणि त्याच्या भावी वाटचालीस प पुन्हा एकदा शुभेच्छा. तर आजचा हा व्हिडिओ आहे ना आपण इथेच एंड करतोय. आणि हा मागचा आहे तो साला दलबदरी वाटतोय मला, दगडी मारतोय बघा, आई शपथ. असू दे, मित्रा मित्रांच्या मध्ये अशी मजाक मस्ती चालते, त्याशिवाय मैत्रीण नाही, बरोबर ना? अजून काय बोलायचं आहे तुला?
काय नाही, बस
बघ
बाग राहिलेले जेवणाचे
जेवणाचे, हां मला वाटलं आपल्याला आमंत्रण पण करतायत. असो, आपला सौरभ मित्र आहे, खास मुंबईवरून आलाय आपल्या मित्राच्या लग्नाला. आणि हा तर काय आपला गॅरेजवाला आहे. म्हणजे सगळे आता कामधंद्यात अडकलेत, असं कोण नाही की उन्हात टप्पू वगैरे
कामधंदा सोडून आलेला आहे लग्न.
आपल्या मित्रासाठी येणं गरजेचंच होता. आणि आपला तू कधी जाणार मुंबईला? दोन दिवसा. हे बघा, हे असे काजू चोर, हे बघा <laughs> हे काजू आहे, काजूची बी भेटले.
तुझ्याकडेच
आणि मागे बघू शकता ना सगळी कलमाची बाग आहे इकडे. तर आंबा मला वाटतं गेला आहे. हा दोनशे अडीचशेची आहे बघ, वरती पण आहेत. ही एवढीच नाही तर इकडे पण आहे बघा. पांगारीमध्ये ना आंब्याची कमी नाही, म्हणजे भरपूर आहेत असे. आणि हे बघा, ही काजूची बी आहे.
मारे
तर हे घे रे, धर. हम्म, घेतलीस काय? ओके, खरा क्रिकेटर आहे.
गाडी आहे.
झालंय आता इथं एंड करतोय आपण. आता सेल्फी काढण्याचं काम चालू आहे इथं, कारण इथं सावली भेटले. आणि या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय मंडळी. हा व्हिडिओ आपला लग्नाचा होता, तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि भेटूया आपण अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.